पुसद तालुक्यात 18 वर्षाच्या वरील नागरिकांचे आधार कार्ड बनविण्यासाठी सुविधाच उपलब्ध नाही. प्रशासनाचे सुद्धा याकडे दुर्लक्ष. आधार विभागाच्या नियमानुसार 18 वर्ष व प्रौढ नागरिकांसाठी नवीन आधार बनविण्याकरिता तालुक्याच्या ठिकाणी एकच सेंटर आणि तेही तहसील कार्यालयाच्या लोकेशनवर जी मशीन राहील त्यालाच अधिकार देण्यात आला आहे. परंतु पुसद तालुक्यात याचे विपरीत आहे. पुसदच्या एकही आधार सेंटरवर 18 वर्ष व प्रौढ नागरिकांचे 3 ते 4 वर्षापासून नवीन आधार कार्ड बनविण्याची सुविधाच उपलब्ध नाही. पुसदचे तहसीलदार हे पुसद तालुक्यातील नागरिकांना यवतमाळ, डिग्रस किंवा महागाव येथे पाठवितात आणि तेथील तहसीलदार त्यांना परत पाठवितात. पुसद हा एक जिल्हा दर्जाचा तालुका आहे आणि पुसद येथे 18 वर्ष व प्रौढ नागरिकांचे नवीन आधार कार्ड बनविण्याची सुविधा उपलब्ध नाही. ही फार गंभीर बाब आहे. आजच्या या डिजिटल इंडियाच्या काळात शासनाच्या प्रत्येक कामासाठी आधार कार्डची आवश्यकता पडते. पुसदमध्ये 18 वर्ष व प्रौढ नागरिकांचे नवीन आधार कार्ड बनविण्याची सुविधा उपलब्ध नसल्यामुळे नागरिकांचे हाल होत आहे. इकडे तिकडे त्यांना भटकंती करावी लागत आहे. याकडे प्रशासनाने लक्ष देणे गरजेचे आहे. या गंभीर बाबीकडे जिल्हाधिकारी विकास मीना हे लक्ष देतील का, असा प्रश्न आता उपस्थित होत आहे.